जय शिवराय मित्रांनो. तर आपल्या घरची पूजा झाली आहे, लक्ष्मीपूजन. ते काही तुम्हाला दाखवले नाही, तेव्हा मी घरी होतो नाही. पाहू शकता, आपल्या घरची पूजा वगैरे झाली आहेत. घरी दिवे वगैरे लावले आहेत, लोकांच्या घरी पण दिवे वगैरे लावले आहेत. बाबा बापूला घेऊन बाहेरचा नजारा दाखवत आहे. हे दिवे लावले आहेत, पूजापाती वगैरे चालू आहे गाड्याच्या. मस्त आपापल्या गाड्याची पूजा करत आहेत लोक. इकडे फुलझुड्या चालून चालू आहे, फुलझुड्या खेळत आहे, फुलझुडी. लाइटिंग वगैरे लावले लोकांच्या घरी. फटाके फुटला. हे आपल्या घरचे दिवे लावले आहेत. अशी राहते आपल्या गरिबाच्या घरची दिवाळी.